ताज्या अपडेटसाठी चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
सर्वप्रथम साहेब, सर्वांना जय भीम. अ, काल अ, परवा दिवशी एफ बीवरती अनुप शहा यांनी पोस्ट केली होती प्रकाश आंबेडकरांविषयी की शिवीगाळ करून त्यांना अ, प्रकाश आंबेडकरांचा अपमान केलेला आहे आणि सर्व समाजाचाही अपमान त्यांना केलेला आहे. त्यामुळे त्यांच्याविरुद्ध मी आज एफ आय आर दाखल केलेली आहे. ही एफ आय आर आहे फलटण पोलीस स्टेशनमध्ये.
जय भीम. एफ बीवर झालेला अपमान, अपमानास्पद असे शब्द वापरून अनुपशाचा या ठिकाणी निषेध करतो आणि या ठिकाणी भीमसैनिकांनी कायदेशीर मार्गा मार्गाचा अवलंब करून या ठिकाणी खरोखरच एक कायदेशीर कारवाई व्हावी म्हणून या ठिकाणी तरुण एकत्र आले आणि त्याबद्दल त्यांनी योग्य कारवाई, योग्य हातात निर्णय घेतला आणि योग्य ती कारवाई व्हावी आणि झालेल्या घटनेचा निषेध करतो.